पहिल्याच थंडीला अहो भेटलो मी मेवणीला आणि जाऊन तिच्या बसलो बाजूला.
MK भाई गाणं गातोय का?
हा रे, जरा ते सुचलं होतं, थोडं ट्राय करतोय, बाकी नाही का.
कशावरती गाणं गातोय?
काय?
राजकारणावरती गाणं गातोय?
नाही नाही बाबा, राजकारणावर नाही.
मग प्रेमावरती?
नाही, प्रेमावरती प्रेमाचं पण गाणं नाही.
अरे मग पार्टी सॉन्ग आहे का?
नाही रे बाबा, पार्टी सॉन्ग पण नाही, जरा ते असं ट्राय करतोय.
अरे मग कोणतं गाणं गाणार तू?
अरे ते हे आपलं थंडी वाजतं रे जरा, नाही का, थंडीवर ते सुचलं जरा, नाही का, तेवढं ते ट्राय करत होतो.
मग ठीक आहे, गाऊन दाखव जरा मला.
तुला गाऊन दाखवू का?
हो, हा.
भाई, पण आवडेल का तुला?
आवडेल का नाही आवडेल यार.
ठीक आहे, चल ट्राय.
गाऊन दाखव.
ठीक आहे, ट्राय ट्राय करतो आपण. थंडी वाढली, थंडी वाढली, थंडी वाढली, थंडी वाजली, थंडी वाढली, ही थंडी वाजली, आन चादर राहिली वर, आन चादर राहिली वर. पोरी जरा लवकर शेकोटी कर ना, पोरी जरा लवकर शेकोटी कर, पोरी जरा लवकर शेकोटी कर ना, पोरी जरा लवकर शेकोटी कर. पहिल्याच थंडीला मी जाऊन भेटलो मी मेवणीला, पहिल्याच थंडीला अहो भेटलो मी मेवणीला आणि जाऊन तिच्या बसलो बाजूला. कुडू कुडू लागली, हुडू हुडू लागली, कुडू कुडू लागली, हुडू हुडू लागली, शाल फेकली मी अंगावर, शाल फेकली मी अंगावर. ना पोरी जरा लवकर शेकोटी कर ना, पोरी जरा लवकर शेकोटी कर, पोरी जरा लवकर शेकोटी कर ना, पोरी जरा लवकर शेकोटी कर. बस भावा, एवढंच होतं. Thank you मित्रांनो. कसं वाटलं?
खूप छान वाटलं गाणं गाऊन.
Thank you भावा.
प्रसन्न झालं माझा सकाळी.
अरे Thank you, thank you भावा, thank you.
शपथ. Absolutely गाणं यार जबरदस्त.
Thank you. पुन्हा भेटू मित्रांनो अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.